मराठी व्याकरण उपघटक विरुद्धार्थी शब्द. दिलेल्या शब्दाचा परस्पर विरुद्ध असणारा शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द होय. एखाद्या शब्दाचा उलट अर्थाचा दुसरा शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द होय. उदाहरणार्थ, पास किंवा नापास. उदाहरणामध्ये पास हा शब्द परीक्षेत उत्तीर्ण झालेला असा अर्थ दर्शवितो. या उलट नापास म्हणजे परीक्षेत उत्तीर्ण होऊ न शकलेला होय. एक. कमतरता या शब्दाचा पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता? एक विपुलता, दोन चणचण, तीन कमी, चार तुटवडा. बरोबर उत्तर एक विपुलता. दोन. प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी असा व्यक्त करणारा शब्द ओळखा. एक कठोर, दोन पात्र, तीन स्वस्त, चार अर्वाचीन. बरोबर उत्तर चार अर्वाचीन. तीन. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. एक सुविचार किंवा कुविचार, दोन विजय किंवा पराजय, तीन सुलक्षणी किंवा अवलक्षणी, चार विचार किंवा विवेक. बरोबर उत्तर चार विचार किंवा विवेक. चार. कमकुवत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला पुढीलपैकी शब्द कोणता? एक भक्कम, दोन अशक्त, तीन दुबळा, चार दुर्बल. बरोबर उत्तर एक भक्कम. पाच. उबदार या शब्दाचा विरुद्धार्थी आशय व्यक्त करणारा शब्द ओळखा. एक थंड, दोन गरम, तीन उष्ण, चार रुबाबदार. बरोबर उत्तर एक थंड. सहा. खेद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक नवल, दोन हर्ष, तीन ईर्ष्या, चार सबल.
बरोबर उत्तर 2, हर्ष. 7. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. 1 चपळ किंवा चंचल, 2 शंका किंवा खात्री, 3 संशय किंवा खात्री, 4 उद्धट किंवा नम्र. बरोबर उत्तर 1, चपळ किंवा चंचल. 8. गैर या उपसर्ग जोडून पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल? 1 संवाद, 2 न्याय, 3 नावड, 4 हजर. बरोबर उत्तर 4, हजर. 8. ना या उपसर्गाने तयार झालेला पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? 1 नाटक, 2 नाखुश, 3 नादार, 4 नातलग. बरोबर उत्तर 2, नाखुश. 9. शब्दानुसार गटात न बसणारा शब्द ओळखा. 1 अशक्य, 2 अस्थिर, 3 अभिनय, 4 अपात्र. बरोबर उत्तर 3, अभिनय. 10. दिलेल्या अक्षरांचा योग्य क्रम लावून होणारा अर्थपूर्ण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ख, न, क, र. 1 काटक, 2 बळकट, 3 कमजोर, 4 कामचोर. बरोबर उत्तर 3, कमजोर. 11. ना हा उपसर्ग जोडून तयार होणारा पुढीलपैकी शब्द कोणता? 1 न्याय, 2 सरळ, 3 राजी, 4 शांत. बरोबर उत्तर 3, राजी.